नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
आणि मित्रांनो, मी शिवांश आहे.
तर का आम्ही कालच जाऊन आपल्या गणपती बाप्पाचं सामान वगैरे आणलं, डेकोरेशनचं काय काय, आणि व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला कारण की खूप जास्त पाऊसही होता आणि आता जरा वातावरण चांगलं आहे तरी नशीब. तर का काल खूप जास्त पाऊस होता म्हणून व्हिडिओ काढायला जमला नाही. आम्हीच कसं बसं त्या बाबा सामान आणले आणि म्हणजे जास्तीत जास्त सामान मागच्या वेळीचंच आहे आणि यावेळी पण आम्ही थोडं आणलेलं आहे डेकोरेशनचं सामान. तरी आता आपण डेकोरेशनचं सामान पाहूया.
तर फर्स्ट
तर आता आम्ही पहिला दाखवत आहोत सगळं सामान.
तर फर्स्ट आहे हे असले फेक फ्लावर्स,
हे अशा फ्लावर्सच्या री आहेत, ते अशा लावायच्या. परत हे गणपती बाप्पाचं असं खांद्यावरती म्हण असं काय असतं ना ते, हे असं घ्यायचं, ते आहे इथे.
म्हणजे हे असं
परत अजून असे फ्लावर्सचे रील्स वगैरे आहेत.
म्हणजे हे असं घेतात आणि
हे
सेम आहेत असे असे प्रकारचे दोन आहेत.
असे दोन आहेत, असे दोन आहेत आणि असे दोन आहेत, ते आम्ही डिसाईड करून आणले. परत आमच्याकडे लाइटिंग पण आहेत, ती कालच आम्ही आत्ता नवीन आणलेली आहे आणि ही जुनी आहे, लाइटिंग पण आहे.
तर मित्रांनो, हो काही असे ला असे लाईन लाईन वाले आहेत.
हे वाले आहेत असे. परत नेक्स्ट इथे गणपती बाप्पाचा मुकुटही आहे,
वाव, किती सॉफ्ट सॉफ्ट आहे.
ठेव तिथं. परत हे ब गणपती बाप्पाचं तोंड झाकण्यासाठी आम्ही आणलेलं आहे.
हे जे मित्रांनो सगळं क्लिअरली दिसतंय.
हे तोंड झाकण्यासाठी, हे पाटी म्हणजे असं मागं ठेवण्यासाठी आणि हे असं पाटावरती झाकण्यासाठी, म्हणजे पाट आपला हा पाटला असं ठेवायला आणि याच्यावरती गणपती ठेवायचा.
पाटला असं पूर्ण नवीन
परत माळ हे आम्ही आता हॅवी नवीन आणलेली आहे, मागच्या वेळीची पण नवीन होती, तरी पण पप्पा बोलले हॅवी नवीन घेऊया म्हणून नवीन घेतलेली आहे.
हार. बघा मित्रांनो, हे कशा आहेत.
परत हे आपलं स्विच बोर्ड जे की आपलं जुनंच आहे, काही नवीन नाही आहे, हे लय गणपतीला उपयोगी पडतं.
तर हे जे वायर पण मोठी.
परत ह्या काही छोट्या छोट्या वाट्या आहेत ज्याच्यात आपण प्रसाद वगैरे ठेवू शकतो गणपती बाप्पांना चढवण्यासाठी. परत ही काय अशा ओ शी सिल्वर क व्हाईट सिल्वर कलरमध्ये ना हे झिरमुळ्यागत आहेत, हे पाहू शकता. हे then परत सुपारी जी की लागतेच लागते. परत गंगाजल,
गौमूत्र आहे ना,
नाही गंगाजल आहे. परत हे गणपती बाप्पाला मडवण्यासाठी त्याच्यावरती डायमंड्स वगैरे लावण्यासाठी आम्ही साहित्य पण आणलेलं आहे.
आणि स्ट्रॉंग ग्लू.
हे हे काय काय
मित्रांनो, हे खूप जास्त स्ट्रॉंग ग्लू आहे.
हे वगैरे अजून खूप आहे, पाहू शकता.
आता ह्याच्याने
हे असे हे मी सर्व दो हे आम्ही दोन दोन मीटर आणलेले आहेत, कारण की यांची जास्त गरज पडते.
काय काय
हे आम्ही म्हणजे असं फेट्याच्या इथेही लावू शकतो आणि जिथे आपल्याला कानाच्या इथून असं खाली सोडवू शकतो, तिथून आपल्याला लावायचे तिथे पाहू शकता. छान असे हे एक रेड कलरचं आहे आणि एक व्हाईट कलरचं आणलं आहे. परत हे आहेत काही छोटे छोटे मणी आणलेत आम्ही, हे रेड कलरचे. परत हे रेड कलरची काही अशी पट्टी आहे लांबडी आणि हे कलरफुल असं हे रिबन्स टाईप आहे काय तर, हे असं आपण हाताला लावू शकतो किंवा पायाला लावू शकतो, नाहीतरी कमरेलाही हे यूज करू शकतो. तर हे इतकं त्या त्यांना मडवण्यासाठी आहे आणि त्यांचा ग्लू कुठे आहे? आणि हा सेपरेट ग्लू असतो त्याला, खूप स्ट्रॉंग ग्लू आहे.
हे सांगितलं.
तर आता आपण हे सगळ्यात ठेवूया. आणि परत हे असे अजून एक असं मोठं आणलेले आहेत दोन, ते असं एक इथे लावायला मुकुटला आणि एक कमरेचे जे बिन असतं किंवा सोंडेला असं लावायला, ते तसे हे आहेत तरी पण घेतलेत एक्स्ट्रा. ही हेला लय बाबा जपायला लागतंय, हे जरा जास्तच नाजूक आहे हे लय. सावका पण राहा. ठीक आहे. परत अजून हे काय ब्रश आणि ग्लू.
कापूर सगळं नवीन, म्हणजे देवाचं जे कापूर वगैरे धूप वगैरे आहे ना ते सगळं नवीनच घेतलंय आता. हे बाकीचं फक्त हे आणि हेच तेवढं जुनं आहे आणि मुकुट, बाकी सगळं नवीन घेतलंय आम्ही. हा परत हे बॅकग्राऊंडला करायलाही आम्ही पर्पल कलरची साडी घेतलेली आहे बॅकग्राऊंड इफेक्ट द्यायला. आणि मग परत अजून जर काही प आणि त्या भिंतीला असे लावायला हे घेतलेलं आहे. आणि मग जस्ट डन. हे आता तर आमचं डेकोरेशनचं सामान आहे सगळं. आणि आता चला आपण डेकोरेशन स्टार्ट करूया. हा असा लाईक ठीक आपला पडदा टाईप. आम्ही ते त्या भिंतीला पुढच्या आपल्या जस्ट भिंतीला लावणार आहे, कारण की इथे लावलं तर ते फिकं फिकं वाटतंय ना, म्हणून तिथे पूर्ण भिंत आम्ही लावणार आहे. आणि हा कपडा आहे ना, हा कपडा माझ्या मम्मीने ना मशीनवरती शिवलेला आहे, पाहू शकता. एकदम म्हणजे याला पडदा टाईप केलेला आहे त्यांनी ह्याला. म्हणजे आता हा कसा आहे तो मला तर नाही माहिती बाबा, मम्मीलाच माहिती आहे. तर या आता आपण डेकोरेशन आपलं सुरू करूया पटकनच. तर आता आपण भेटूया डेकोरेशन करताना.
बाय.
तर तर मित्रांनो, तुम्ही ते आमचं हे साहित्य तरी डेकोरेशनचं सगळं पाहिलेलं आहे. तर आम्ही गणपतीही बुक केलेला आहे आधी ज्या दिवशी आम्ही डेकोरेशनचं सामान घ्यायला गेलेलो त्याच दिवशी, आणि तो गणपती ऑलरेडी मडवलेला आहे, तरी पण अजून आम्ही त्यांना मडवायला सांगितलेलं आहे. कशी म्हणजे मूर्ती बघताना आकर्षित झालं पाहिजे माणूस, अशी मूर्ती पाहिजे एकदम.
तर मित्रांनो, डेकोरेशन घ्यायच्या टायमिंगला त्याच्या अगोदर मी पप्पांना बोललो, पप्पा मला आर्मीचं विमान आणा, आर्मीचं विमान आणा. तर ना जसंच आम्ही गणपतीचं डेकोरेशन हे सामान घ्यायला गेलो तितक्यात मला ते विमान दिसलं. मी पप्पाला बोललो, पप्पा असलंच विमान पाहिजे, असलंच विमान पाहिजे. तर घेतलं.
मग त्याने ते विमान घेतलं, काय त्याला बोलतात काय माहित नाही मला तर,
Army five jet, five jet.
काय आपल्याला माहित नाही. तर आता सगळं साहित्य तरी तुम्ही पाहून घेतलेलं आहे. तर आता आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये पार्ट टू मध्ये, ज्यात आम्ही तुम्हाला दाखवणार आहे डेकोरेशन झालेलं. आणि गणपती बाप्पाला आम्ही आजच आणणार आहे, कारण की उद्या खूप जास्त पाऊस आहे, गुगलवरती दाखवते वेदर उद्या खूप खराब आहे, त्यामुळे उद्या तर घ्यायला आम्हाला काही जमणार नाहीये. त्यामुळे आजच रात्री जाऊन आम्ही गणपती बाप्पाला घेऊन येणार आहे. तर मग आपल्या गणपती बाप्पाचं आगमन पाहायला विसरू नका. आणि आम्ही इथेच ठेवणार आहे गणपती, तिथे ते म्हणजे दुसऱ्यांच्या घरी आम्ही गणपती ठेवणार आहे, कारण की जर इथे शिवांश तरी खूप मस्ती करतो आणि त्यामुळे आम्ही आमचे तो पुढे आमचे पुढे जस्ट नेबर राहतात त्यांच्याकडे देणार आहे आम्ही गणपती ठेवण्यासाठी. आणि उद्या आम्ही त्यांना वाजत गाजत घेऊन येणार आहे घरी आपल्या. आणि मग पाटावरती ठेवून वगैरे आपला काय अभिषेक वगैरे असतो, काही कळस वगैरे जे रसम असतं ते ते सगळं करणार आहे. मला काही इतकं माहीत नाही, माझ्या मम्मी पप्पांना माहिती आहे, तर सगळं तेच करणार.
पण तिथे रात्रीच्या किती वाजता आणायचं?
आम रात्रीच्या आठ नऊ वाजता जायचं गणपती आणायला आणि मग जस्ट पुढे गणपती त्यांच्या घरी ठेवायचा आणि मग सकाळी हां आणि मग सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून गणपतीचं सहा किंवा पाच वाजता तरी घरात आलाच पाहिजे, कारण की सकाळी पाच वाजता लक्ष्मी आपल्या घरी येते आणि पाच वाजता जर गणपतीच्या टायमाला आपले दरवाजे बंद असेल तर लक्ष्मी कशी येईल.
म्हणजे जे आमची ट्युशन घेते ती.
तर सकाळी आता पाच वाजता गणपती बाप्पाचं आगमन होईल आपल्या घरी. तर आता आपण भेटूया डेकोरेशन झाल्यावरती. पार्ट टू पाहायला विसरू नका. बाय.
नाही.
तर मित्रांनो, आता तुम्ही आमचं सर्व डेकोरेशनचं साहित्य तरी पाहिलेलं आहे आणि आम्ही आवाज येतच राहतो, लय प्रॉब्लेम करतो कोण.
मित्रांनो, जेव्हा आम्ही ही सगळं डेकोरेशनचं सामान घेतलं तेव्हा मी पप्पांना बोलत होतो, पप्पा आर्मीचं विमान आणा, आर्मीचं विमान आणा. तर ना मला ते आर्मीचं विमान दिसलं आणि मी आणलं. त्याला चार पंखे.
मम्मा अय बंद कर, थांब जरा, ती लय मोठा आवाज आला.
मग येऊ दे.